नमस्कार मंडळी, मी Yuvraj dongre यूट्यूबवाले महाराज. आलो मी आता एका शेतात. आमच्या एका कास्तकारानं जुगाड बनवलं. जुगाड म्हणजे कसं जुगाड? आतापर्यंत लोकांना जोड्यानं डवरे मारले, पेरले, पण एक असा एक माणूस आहे का त्याने असं जुगाड बनवलं की सांगू शकत नाही तुम्हाला. चला मग दाखवतो. बघा, दिसून राहिलं तुम्हाला ट्रॅक्टर, ट्रॅक्टरनं मारून राहिला. बघा कसं चालत आहे, आहे वखरावानी दिसून राहिलं तुम्हाला. एक नंबर दिसून राहिलं काय? याले म्हणते जुगाड, टेक्निकल शेती. लोक आजकाल जोडीच्यानं शेती करते. अरे जोडीच्यानं शेती करू नका, बैलाले तकलीफ देऊ नका. ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरच्या भरोश्यावर लोक बा किती सुंदर शेती करून राहिले. बघा, बैल कमी झाले त्या कारणामुळं टेक्निकल गोष्टी बघा किती सुंदर अशा रीतीने चालू आहे. एकच नंबर बघू शकता तुम्ही. बघा, आहे एकच नंबर शेती होऊन राहिली. इले म्हटलं जाते जुगाड, टेक्निकल, दिमागाने शेती केल्यावर. बरोबर नाही काय? दिमागाने शेती करावं लागते. आजकाल लोक बैल वापरून राहिले, बरोबर नाही काय? दिमागाने शेती बघा कशी ट्रॅक्टरला लावल्या धुंड्याच्या पासा आणि एक नंबर शेती. बैलाला तकलीफ दिल्यापेक्षा आहे नाही का? बघू शकता तुम्ही, एकच नंबर. आपण आलेलो आहे इथे. वाव, स्वतः मालकच मारून राहिले ट्रॅक्टर. बघा, स्वतः मालक मारत आहे ट्रॅक्टर. जुगाड अतिप्रतिम सुंदर केलेला आहे. बघा, तुम्ही पण करा असा जुगाड. बघा, अतिप्रतिम, एकच नंबर.
म्हणते ना, दिमागानं शेती करायची असते, याले म्हटलं जाते दिमागाने, टेक्निकलनी. बा कसं पद्धतीनं जुगाड केलेला आहे. जे काम 2 घंट्यात होते ते काम 15 मिनिटात होते. बघू शकता तुम्ही. तुम्ही पण अशाच पद्धतीचं जुगाड करा.